नमस्कार, मी स्नेहल. हरेभरे कबाब करण्यासाठी आज आपण इथे हिरवे हरभरे घेतलेले आहेत आणि हे हिरवे हरभरे आपण धुवून रात्री भिजवून ठेवले होते, त्यामुळे त्याला मस्त मोड आलेत आणि ते मी आता शिजवून घेतलेत. कुकरमध्ये 3 ते 4 शिट्ट्या घेऊन ते शिजवून घ्यायचे आणि ते शिजवून असे चाळणीवरती काढून घेतलेत, म्हणजे त्यातलं पाणी पूर्ण काढून टाकायचं आपल्याला आणि त्याचं जे पाणी असतं त्याची सूप खूप छान होतं. त्या जे पाणी निघतं ना त्याचं सूप खूप छान होतं, त्याचीसुद्धा मी रेसिपी तुम्हाला दाखवील. आता हे जे हरभऱ्याचं आपण मिक्सरला फिरवून घेतले ते एका बाउलमध्ये आपण काढून घेऊ आणि इथे आपण आता काय काय साहित्य घेतले ते तुम्हाला मी दाखवते. हे हरभरे घेतलेत बारीक करून, पालक घेतले, कांदा, पनीर, कोथिंबीर, मिरची मिक्सरला फिरवून घेतले आणि आलंसुद्धा मिक्सरला फिरवून घेतले. आणि इथे तुम्हाला हे जे बाउलमध्ये घेतलेलं आहे हरभऱ्याचं आपण मिक्सरला फिरवून त्यात पालक टाकली, कोथिंबीर टाकायची, कांदा टाकायचा आणि इथे मी कॉर्नफ्लॉवर दाखवायला विसरली आहे, पण मी इथे कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे आणि ती व्हिडिओ स्किप झालेली आहे. पनीर टाकायचं. पनीर जे आपण घेतलं ते मस्त असं किसून टाकायचं, म्हणजे ते चांगलं एकजीव असं होऊन जातं. इथे मीठ टाकायचं, हळद, तिखट मसाला आणि गरम मसाला टाकायचा आणि ते चांगलं मळून घ्यायचं. इथे कॉर्नफ्लॉवर टाकायला मी दाखवायचं विसरलेली आहे, स्किप झाले ती व्हिडिओ, पण इथे तुम्ही 2 ते 3 चमचे कॉर्नफ्लॉवर ॲड करा आणि परत ते चांगलं मस्त असं मळून घ्यायचं आहे. ही रेसिपी तुम्ही नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता किंवा टिफिनला पण देऊ शकता, मुलं अगदी आवडीने खातील. हेल्दी अशी ही डिश आहे. जर हॉटेलमध्ये तुम्ही घ्यायला गेलात तर खूप महाग मिळते आणि ही तुम्ही घरच्या घरी अगदी सहज बनवू शकता. तुमच्याकडे जर पार्टी असेल आणि किंवा तुम्हाला स्नॅक म्हणून द्यायचं असेल तर ही रेसिपी खूप छान आहे, झटपट अशी होऊन जाते. आधी तयारी करून ठेवली आणि जेव्हा आपल्याकडे पाहुणे येणार आहेत, गेस्ट येणार आहेत, तेव्हा तुम्ही असे पटापट गरम करून त्यांना सर्व करू शकता. ही सॉससोबत खूप छान लागते. आता याची अशी टिक्की आपल्याला करून घ्यायची आहे. आता या प्रकारे मी सर्व टिक्की करून घेते. अगदी कमी वेळामध्ये होणारी ही रेसिपी आहे. माझ्या अशा या नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर तुमच्या त्या मित्रपरिवारांमध्ये नक्कीच शेअर करा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका तुमच्या लाईकची खूप गरज असते आणि तुम्ही कमेंट टाकायलासुद्धा विसरू नका. मला कमेंट वाचायला खूप आनंद होतो आणि त्यांचे उत्तर द्यायला पण मला खूप आनंद होतो. आता ह्या सर्व टिक्की मी करून घेतलेल्या आहेत. आता इथे तुम्ही शॅलो फ्राय करू शकता किंवा डीप फ्रायसुद्धा करू शकता. आता इथे मी डीप फ्रायच शॅलो फ्राय करत आहे. थोडंसं तेल मी जास्त टाकलेलं आहे, म्हणजे त्या चांगल्या कुरकुरीत अशा होतील. आणि असं सर्व टाकून त्या असं मस्त अशा परतून घ्यायच्या. खूप छान अशी ही रेसिपी आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आता या आपल्या टिक्की पूर्ण दुसऱ्या बाजूनीसुद्धा आपण त्यांना शेकून घेऊ. आणि अशी ही सुंदर रेसिपी आज आपण इथे बनवलेली आहे. अगदी कमी वेळामध्ये कमी खर्चामध्ये हॉटेल स्टाईल हरेभरेकबाब आज आपण इथे बनवत आहे. आणि ही आपली रेसिपी आता होत आलेली आहे. दोन्ही बाजूने आपले ते शेकून झालेले आहेत. त्यातलं तेलसुद्धा त्या कबाबनी पूर्ण सोकून घेतलेलं आहे आणि कमी तेलामध्ये ही झालेले आहे. आता ही रेसिपी आपण पूर्ण काढून घेऊ, एका डिशमध्ये आपण काढून घेऊ आणि सॉससोबत ही सर्व करूया. आतूनसुद्धा मस्त असे मऊ झालेत, बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊ झालेले आहेत. तर हे आता सॉस सोबत आपण देऊया. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. Thank you.